लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
पंचवटीतील एका सोसायटीमध्ये मराठी महिलेला व तिच्या कुटुंबियांना मारण्याच्या धमकीपासून ते फ्लॅट मला विका नाहीतर मी तुमचं जीवन जगणं हराम करीन, तसेच फ्लॅटसमोर लघुशंका करणे आणि हा परप्रांतीय अंडरपॅन्ट बनियनवर फ्लॅटसमोर फिरून त्रास देणे, तसेच काही दिवसापूर्वी गळ्यावरील ओढणी हिसकावून मारण्याचा प्रयत्न केला. एवढा त्रास सहन केल्यानंतर त्या मराठी भगिनीने मनसे महिला शहराध्यक्षा अक्षराताई घोडके तसेच मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, शहराध्यक्ष सुदामभाऊ कोंबडे, विभागाध्यक्ष योगेश दाभाडे यांना फोन करून सद्यस्थिती जाणून घेत सदरील महिलेला धीर देण्यासाठी तसेच परप्रांतीय इसमाला समजून सांगण्यासाठी तेथे गेल्यानंतर त्या परप्रांतीय त्रिपाठीने अर्वाच्य भाषेत शिवीगाळ सुरू केली, तेव्हा त्याला मनसे स्टाईलने चोप देण्यात आला.
सॉरी बोलतो, उपकार आहे का? सॉरी सॉरी बोलतो, उपकार करतोय का भाड्या?
ऐका ना, ऐका ना ताई, एक मिनिट.
उपकार करतोय?
ह्यांनी काय केलंय, तीन चार लोक साथ देत होते अर्ज अर्ज देण्यामध्ये. ऐका ना, अर्ज देण्यात साथ देत तर काही लोकांनी आपल्या रूम मध्ये ना छोटी छोटी खोली बांधली.
हा
यांनी धमक्या काय दिल्या, मी अतिक्रमण चालला अर्ज करून तुमच्या खोल्या पाडेन, माझ्या विरुद्ध कोणी गेलं.
हा हा हा
तसेच त्याने त्याच्या स्वकीय सहाय्यकांना बोलून दमदाट्या तसेच हॉकी स्टिक, देशी कट्टा दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु महाराष्ट्र सैनिकांनी त्या परप्रांतीयाला सळो की पळो करत पिटाळून लावले तसेच पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यासोबतच त्याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला. त्यानंतर परप्रांतीय लोकांनी जाहीर माफी मागितली, तसेच इथून पुढे आम्ही कोणाला त्रास देणार नाही असे सांगितले. तसेच हा सर्व प्रकार सोसायटी सदस्यांनी बघितला असता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तसेच राज ठाकरे यांना धन्यवाद देत कौतुकाचा वर्षाव सर्व पदाधिकारी तसेच महाराष्ट्र सैनिकांवर केला. या आंदोलनास गणेशभाऊ कोठळे, प्रसाद सानप, अमोल गोजरे, विकी मंजुळे, विकी मोहिते, हितेश त्रिकाल, प्रशांत नाईक, कृष्णा धात्रक, सुमित शेलार, राहुल रोटे, प्रशांत नाईक, अविनाश आंबारपुरे, रमेश मोरे, सोनू जाधव, दत्तू काटकर, सचिन आयरे तसेच सर्व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
अ, आज आम्ही इथे पोलीस स्टेशनला आलो, तो सगळा प्रकार झाला, गुन्हा नोंदवला गेला, सगळ्या गोष्टी झाल्यात. आमचे वरिष्ठ इथे आले, सुदाम भाऊ कोंबडे शहराध्यक्ष मनसेचे, योगेश भाऊ दाभाडे विभागाध्यक्ष. त्रिपाठी दादांशी बोलणं झालंय, त्रिपाठी दादांनी माफी मागितली आहे आणि मी त्यांच्याकडनं तशी गवाही पण घेतली आहे की साती फ्लॅटमध्ये आता भैटे राहणार नाही, फक्त महाराष्ट्रीयन फॅमिली राहील आणि इथून पुढे स्मिताताईंना कुठल्याही प्रकारची दुखापत झाली तर जबाबदार फक्त आणि फक्त फ्लॅटमधले लोकच राहतील, जे राहतील ते.
पंचवटी परिसरामध्ये एका सोसायटीमध्ये जे काही परप्रा प्रांतीय आहे, जे भैये लोक आहे, त्या भैया लोकांचा अतिशय त्रास होता. तो त्रास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या झुंजार शहर अध्यक्षा आदरणीय अक्षताई घोडके आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष आदरणीय योगेशभाऊ दाभाडे यांच्याकडे ती कंप्लेंट आली आणि मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पंचवटी विभागामधले सर्व पदाधिकारी त्यांच्या मदतीला धावून गेले. धावून गेल्यानंतर तिथे गेल्यानंतर बघितलं तर ते माणसं हाफचड्डीवरती होते, प्रचंड दादागिरी करत होते. परंतु ज्यावेळेसही मनसैनिक तिथे गेल्यानंतर अक्षरताईंनी महाराष्ट्राची ती वाघीण आहे आणि तिने त्या त्यांना चांगल्याच पद्धतीने चोप दिला आणि चोप दिल्यानंतर त्यांनी जो काही तो तिथं व्यक्ती होता, जो परप्रांतीय भैया, त्यांनी तिथं सगळ्या लोकांची माफी मागितली आणि माफी मागितल्यानंतर तिथून त्यांनी ते पलायन केलं. त्यानंतर इथं पोलीस स्टेशनमध्ये, स्थानिक पोलीस स्टेशन पंचवटीमध्ये गुन्हाही दाखल झालेला आहे आणि त्यांचे जे काही गावाकडचे जे काही नातेवाईक आहे गुलाबराव म्हणून, त्यांनी सुद्धा माध्यमांसमोर माफी मागितली की याच्यानंतर असा प्रकार होणार नाही आणि तिथल्या जी काही सोसायटी आहे, तिथले जे काही स्थानिक रहिवासी आहे त्यांना कुठल्याही प्रकारची त्यांची दादागिरी होणार नाही, कुठल्याही प्रकारची त्यांचं त्यांच्याकडून गैरवर्तन होणार नाही आणि तिथं जे काही बॅचलर म्हणजे जे काही सिंगल माणसं तिथं राहतात ते तिथं राहणार नाही, तिथं फक्त फॅमिलीच राहील असा शब्द त्यांनी दिलेला आहे. आणि त्यांनी रीतसर त्या संपूर्ण सोसायटीची, त्या तिथल्या परिवाराची, तिथल्या सगळ्या नागरिकांची माफी मागितली आहे आणि यानंतर असा कुठलाही प्रकार होणार नाही. परंतु गुलाबराव, तुम्हाला एक तुम्हाला सांगतो की याच्यानंतर हा जर प्रकार जर घडला तर आम्ही त्यांना पळू पळू मारू आणि इथं राहून सुद्धा देणार नाही, हे तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सांगतो.
गेल्या हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो.
दिवसापासून आपले पदाधिकारी असतील, तक्रारदार असतील, पंचवटी पोलीस स्टेशनला वेठीस धरण्यात आलं होतं. कोणत्याही पद्धतीची कंप्लेंट दाखल करत नव्हती. याचं कारण काय होतं?
आता तुम्हाला म्हणजे जे काही हे मुजूर अधिकारी आहे यांच्या विरोधात आम्ही बारा तारखेला मोठं जन आंदोलन आम्ही घेतलेलं आहे आणि तुमच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना विनंती सुद्धा करेल की जे काही शहरामध्ये जी काही गुंडागर्दी असेल, जे काही म खून असेल, मर्डर असेल, हे सगळे प्रकार चाललेले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे शिवसेना या दोघांच्या विद्या माध्यमातून आम्ही मोठं जन आंदोलन म्हणजे मोर्चा आम्ही काढतो आहोत, बरोबर. आणि आमचे वरिष्ठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे काही पदाधिकारी असतील, वरिष्ठ नेते मंडळी असतील, आम्ही पी आय साहेबांची आम्ही भेट घेऊ आणि त्यांच्या कानावर सुद्धा हा जो काही प्रकार घडलेला आहे हा आम्ही टाकू. परंतु साहेबांना सुद्धा मी सांगेल की साहेब तुम्ही यांच्याकडे बारकाईने तुम्ही लक्ष द्या, कारण की हे बाहेरचे लोक येतात, स्थानिक लोकांना दमदाटी करतात, ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठल्याही पद्धतीने आम्ही आम्ही खपून घेणार नाही, ही तुम्हाला आम्ही आम्ही प्रामाणिकपणे सांगतो. नाहीतर मग आम्हाला खळखट्याक केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा आमचा इशारा सुद्धा तुम्ही समजा.
चुकी त्याच्याकडून झालेली आहे, त्याच्याबद्दल मी माफी मागतो आणि पुढे कधी होणार नाही याची काळजी घेणार.
आणि ते ते फ्लॅटमध्ये जे बॅचलर आहे ए दीदी, एक मिनिट,
मला जे बोलले त्याचं
त्याच्या तुम्हाला तुम्हाला ते- ते आता हे समजून घ्या, तुम्हाला मी पाय पडून माफी मागू पाहिजे असेल तर बोला.
ते बॅचलर आहे, ते काढून बोला भाई. ओके.
तुम्हाला जे माझा जे सब्जेक्ट आहे ते बाकी इतर
अपेक्षित आहे आता अं, त्रिपाठी दादा की त्या फ्लॅट साती फ्लॅटमध्ये बैठे राहणार नाही, महाराष्ट्रीयन मराठी लोक राहतील अशी अपेक्षा फॅमिलीवाले मराठी लोक, बैठे नाही, मराठी लोक.
फॅमिलीवाल्यांना आपण देऊ आणि
आता देऊ का मी?
बॅचलर मुलं आहे ते नको आहे आम्हाला, फक्त फॅमिली.
हा, ठीक आहे ना ते मान-
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.